राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
सांगोला. दिनांक नऊ जुलै बुधवार रोजी माझा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे सिझरियन व डिलिव्हरी हॉस्पिटल खर्च पूर्णपणे मोफत आहे. त्याचप्रमाणे इतर ऑपरेशनमध्ये देखील सवलत देण्यात येईल. त्याचबरोबर नऊ जुलै रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. रक्तदान हे अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळे सर्वांनी रक्तदानासाठी प्रोत्साहित व्हावे व रक्तदान करावे ही विनंती.
अजून काय वाढदिवस म्हणजे कुठल्या तपासण्या आहेत का?
O P D.
हां, नाही, तशी काय असली माहिती तर द्या. इतर तपास
त्याचबरोबर ओ पी डी तपासणी त्यावेळी त्या दिवशी मोफत राहील व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व बांधकाम कामगार योजना यामधील ऑपरेशन मोफत केली जातील. तसेच गरजू रुग्णांसाठी मोफत रक्त तपासणी, x ray, E C G व सी टी स्कॅनची देखील सोय करण्यात येईल. तरी याचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा.
पत्ता पत्ता सांग.
आमचा पत्ता खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कडलास रोड, सांगोला.